उरणमध्ये महाविकास आघाडीची बाईक रॅली काढून मोठे शक्ती प्रदर्शन. उरण विधानसभा महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार मनोहर गजानन भोईर यांच्या प्रचारार्थ उरण शहरातील मोरा साई मंदिर ते कोटनाका परिसरातून बाईक रॅली काढून मोठे शक्ती प्रदर्शन करण्यात आले. या रॅलीत जवळपास 2500 ते 3000 बाईक सामील झाल्या होत्या. 1 किलोमीटरची लांबलचक रांग लागल्याने पाहणाऱ्यांच्या डोळ्यांचे पारणे फिरले. सन 2024च्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचे उमेदवार मनोहर गजानन भोईर यांचा विजय निश्चित असल्याची चर्चा ऐकावयास मिळाली आहे. या बाईक रॅलीत महाविकास आघाडीचे उरण विधानसभा उमेदवार मनोहर भोईर यांच्यासोबत राष्ट्रवादीच्या पदाधिकारी भावनाताई घाणेकर, सौभाग्यवती मालतीबाई भोईर व महाविकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते. मनोहर भोईर यांची रॅलीत उरण शहरात ठिकठिकाणी महिलांनी औक्षण केले, तर अशी लांबलचक रॅली, बाईक रॅली पहिल्यांदाच पाहिल्याचं मत काही नागरिकांनी व्यक्त केले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह ब्युरो रिपोर्ट.
अरे येऊन येऊन येणार कोण? अरे येऊन येऊन येणार कोण? आपली निशाणी, आपली निशाणी, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचा. शरदचंद्रजी पवार साहेब, तुम आगे बढ़ो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.